एकशे पाच उमानगरीमध्ये वारंवार ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर आल्याने ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
एकशे पाच उमानगरीमध्ये वारंवार ड्रेनेजची समस्या वाढत आहे. नागरिक संतप्त झाले आहेत. ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर आल्याने नागरिक व लहान मुलांना अडचणी निर्माण होत आहेत. उमानगरीमध्ये लिटल किंगडम नर्सरीच्या समोर ड्रेनेजचे घाण पाणी साचत असल्याने येथील लहान विद्यार्थ्यांना नर्सरीमध्ये येण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. याचबरोबर येथील नागरिकांना घराच्या बाहेर येण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. ड्रेनेजच्या पाण्याचा घाणवास आणि डासांची उत्पत्ती होत आहे. यामुळे आजार पसरण्याची शक्यता आहे. वारंवार निवेदने देऊन देखील कोणीच दखल घेत नाही. अनेक दिवसांपासून ही समस्या सुरू आहे जी संपत नाही. अधिकाऱ्यांना तक्रार करून देखील काम करत नाहीत. आम्ही सर्वजण टॅक्स भरतो तरी देखील आमच्याकडे लक्ष दिले जात नाही, असे संतप्त मत नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
एकशे पाच उमानगरीमध्ये राहत आहे. गेली दहा वर्ष मी पक्षाचं काम करते. माझ्या नर्सरीच्या शेजारी नेहमीच घाण पाण्याचा नाला फुटलेला असतो. त्या घाण पाण्यातले किडे माकोडे घरात येतात आणि त्या माझ्या बाल चिमुकल्यांना हे आरोग्याला धोकादायक आहे. सध्या साथीचे रोग पसरत आहेत आणि ह्यातून कुणीतरी दगावल्यानंतर शासन प्रशासन जागं होणार आहे का? सतत आम्ही महिलांनी महापालिकेत जायचं, निवेदन द्यायचं, आमदार खासदारकडे जायचं आणि ह्या गोष्टीची कुणीच दखल घेत नाही. ही खेदजनक गोष्ट आहे.
मुलांना जाता येत नाही, म्हातारे माणसं वगैरे सगळे आतून घाणीतनं जातं. डास खूप झालेले आहे आणि उमानगरी बेवारस आहे.
चेंबर फुटल्याचं पाणी
उमानगरीला कोण वारस नाही आहे. फोन केलं तर ते महानगरपालिकेचे लोक वेळेवर येत नाही, तर येतो येतो म्हणतात आणि खोटं थापा मारतात.
कोणी येत नाही. एकशे पाच उमानगरीमध्ये मी राहते. इथं चेंबरचे पाणी, सांडपाणी, घाण पाणी सगळं इथं येत असताना आमच्या मुलांना आम्हाला त्रास व्हायला, रोगराईचं आजार वाढायला लागल्यात, तरी इथं कोण लक्ष देत नाही. तुम्ही कसल्याही परिस्थिती येऊन आमची ही स्वच्छता करून द्यावी ही माझी नम्र विनंती आहे.